पेण तालुक्यातील खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे खरोशी येथील सर्वे नंबर दोनशे आठ ब एक्केचाळीस त्रेचाळीस एक त्रेचाळीस दोन चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस दोन पंचेचाळीस दोन या भागांमध्ये गेल्या दोन दिवसात साग, आंबा यासह अनेक मौल्यवान वृक्षांची मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर तोड करण्यात आली आहे. ही वृक्षतोड गावाच्या शेजारीच सुरू असलेल्या गौण खनिज उत्खननाशी संबंधित असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे या प्रकारांकडे वन विभागाने अद्याप कोणतीही कार्यवाही केली नसल्यामुळे स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने झाडांची अवैधरित्या तोड होत असून वन विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. परिणामी या वृक्षतोडीला वन विभागाचा छुपा पाठिंबा आहे का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात ठाकूर यांनी एकोणतीस जून रोजी आपले सरकार पोर्टलवरून महसूल आणि वन विभागाच्या मुख्य सचिवांकडे सविस्तर तक्रार दाखल केली आहे. त्यामध्ये त्यांनी तलाठी सजा दुष्मी हद्दीतील मौजे घोटमाळ येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी तेवीस, अठ्ठ्याऐंशी चोवीस, अठ्ठ्याऐंशी पंचवीस, अठ्ठ्याऐंशी सव्वीस या वन खात्याच्या जागांमध्ये मागील सहा महिन्यांपासून बेकायदेशीर दगड उत्खनन सुरू असून त्यातून निघणाऱ्या गौण खनिज मालाची वाहतूक करण्यासाठी अवजड वाहनांसाठी रस्ते तयार करण्यात आले आहेत, अशी माहिती दिली आहे. या मार्गावर दररोज शेकडो अवजड वाहने ये जा करत असून पेण परिक्षेत्र अधिकारी आणि खारपाडा वन परिमंडळाचे वनरक्षक यांनी या प्रकरणी कोणतीही कारवाई केली नसल्याची गंभीर टीका तक्रारीत करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर कडक शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संतोष ठाकूर यांनी केली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आणि खरोशी गावाच्या हद्दीमध्ये जे गौण खनिज उत्खनन सुरू आहे, ज्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून परवानगी दिलेली नाही असं एका बाजूला सांगितलं असताना तहसील कार्यालयामार्फत आणि पेण कार्यालया पेण प्रांत कार्यालयामार्फत जे परवानगी दिल्या जातात त्याच्या नावावर अगदी बेसुमार वृक्षतोड, त्याच्यानंतर वनजमिनीतून वाहतूक असं सगळं होत असताना वन विभाग जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे वारंवार पेण आर एफ ओंना मी सांगितल्यानंतरही त्यांच्याकडून कारवाई होत नसताना मग आज आम्ही मुख्य वनसचिव त्यांना आपले सरकार पोर्टलद्वारे तक्रार दाखल केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल की साग, आंबा आणि इतर जंगली झाडे जवळजवळ पंचवीस ते तीस झाडे तिथे तोडलेली असताना सुद्धा वन विभागाचं लक्ष नाही. याचा अर्थ नुसतं लक्ष नाही की जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात नाही, त्यामध्ये मला शंका आहे आणि म्हणूनच मी तक्रार वनसचिवांकडे केलेली आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पेण.